नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय आहे एक सी ए चार्टर्ड अकाउंटंट आपला व्यवसाय बघून द्राक्षबाग एक्सपोर्ट करू शकतो का, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. जे स्वतः सी ए आहेत त्यांचं नाव आपण जाणून घेणारच आहोत. या ठिकाणी हार्वेस्टिंग सुरू असताना आपण बघतोय थॉम्सन व्हरायटी आहे, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी क्वालिटी त्यांनी कमावली आणि एक्सपोर्टचं हार्वेस्टिंग आज होत असताना आपला व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. एक सी ए असेल, वकील असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक देखील द्राक्ष शेती असेल, इतर चांगली शेती करू शकतात. आपल्यासोबत जे सी ए आहेत त्यांचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अ, मी सुदर्शन दौलतराव उशीर, मुक्काम पोस्ट खडकजांब, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव दोनशे एकोणतीस चौसष्ट आठशे पंचावन्न.
आपण स्वतः सी ए आहात, चार्टर्ड अकाउंटंट आहात, पिंपळगाव बसवंतला आपण काम करतात, खूप चांगलं काम आपलं त्या ठिकाणी चालतं आणि ते काम बघून आपण शेतीमध्ये सुद्धा लक्ष देऊन आज थॉम्सन व्हरायटीमध्ये एक्सपोर्टचं तुम्ही चांगलं हार्वेस्टिंग या ठिकाणी होतंय.
बरोबर. बरोबर.
आणि या वर्षीचा जर विचार केला की अर्ली छाटणी ज्या होत्या, सप्टेंबर एंड असेल, ऑक्टोबरच्या प्रतिकूल परिस्थिती होती, सातत्याने पोंगा स्टेजला असेल, त्याचप्रमाणे फ्लॉवरिंगमध्ये पाऊस होता, त्यानंतर गेल्या एक वीस पंचवीस दिवसापूर्वी देखील जे मण्यामध्ये पाणी आलं त्यावेळेस क्रॅकिंगच्या समस्या आल्या, पाऊस झाला आणि आत्ता देखील आपण जर बघितलं चार पाच दिवसापासून दव बादल त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पडतंय. अशा वेळेस शुगरच्या अडचणी येणं, साईजच्या अडचणी येणं, मनां मण्यांवर त्या ठिकाणी डाग येणं, परंतु एक चांगल्या मार्गदर्शकाची जोड मिळाल्यानंतर एक व्यावसायिक देखील शेतीमध्ये चांगली प्रगती करू शकतो, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मार्गदर्शन तर शंभर टक्के अ, एकदम अ, योग्य पाथवरती आपण बघू शकतो. मालाचे लस्टर असेल, क्वालिटी असेल, अ, त्याच्यामध्ये शुगर असेल, मेन म्हणजे गर असेल, या गोष्टीमुळे एक्सपोर्ट म्हणजे अ, विकायला पण काही अडचण येत नाही. एक्सपोर्टर स्वतःहून अ, चक्कर मारता. आणि आणि मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं मार्गदर्शन तर खूप महत्त्वाचं आहे या गोष्टीमध्ये. कारण प्रत मा माझ्या बाबतीत म्हटलं तर मी प्रत्येक वेळ पूर्ण वेळ याच्यामध्ये देऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणजे जे पण मला डॉक्टर किसानचं शेड्यूल येतं ते मी शंभर टक्के फॉलो करतो आणि त्याच्यामध्ये मला डोकं लावायला पण वेळ राहत नाही. आलं आलं काही अडचण आली तर मी शंभर टक्के तुम्हाला फोन करतो. सर्वात जास्त माझे फोन तुम्हाला येत असेल, मॅसेज पण येत असेल, सर याचं काय करायचं, त्याचं काय करायचं. कारण ती जी गोष्ट माहिती नाही ती गोष्ट शंभर टक्के विचारून विचारूनच केली पाहिजे. आपलं वर्षभराचं पीक असतं आणि मेन म्हणजे आत माझा आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे तो पण या शेतीच्या माध्यमात, म्हणजे शेतीचं शेतीवरून जे पैसे आले त्याच्यामुळे माझं शिक्षण झालं ना, त्याच्यामुळे आपण पण शेतीचं काहीतरी देणं लागतं. या या उद्देशानेच मी आवड आहे गोष्टीची मला जास्त.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. आपण मालाची पिकिंग क्वालिटी जर बघितली, या ठिकाणी हा जो बंच आहे म्हणजे साईज, आता ही वीसच्या आसपास साईज आहे. तर हा मणी जर आपण असा तोडला आणि दोन बोटामध्ये दाबला तर नीट बघा तुम्ही काय होतंय, हा पूर्ण गर दिसतोय.
मण्याच्या दोन खापा होत आहेत, याला म्हणतात किपिंग क्वालिटी. आता ही क्वालिटी आपल्याला चांगली बनवण्यासाठी एक्सपोर्टचं काम करतोय आपण, निर्यातक्षम बाजारपेठेचं काम करतोय. व्हरायटी तुमची सुधाकर असेल, थॉम्सन असेल, कलर व्हरायटी असतील, यामध्ये आपल्याला डिटेक्शनचा भाग आहे. त्याचप्रमाणे प्रतिकूल परिस्थितीत वेळोवेळी ज्यावेळेस आपली गोडीबार छाटणी होते, पोंगा स्टेजला येणारा पाऊस, मग तिथं डावणी मिल्डू असेल, त्याचप्रमाणे फ्लावरिंग स्टेजमधील गळकूज असेल, त्यावेळेस येणारा पाऊस, दव बादड, या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला बाजूला कसं राहता येईल आणि त्या संदर्भामध्ये शेवटी डिटेक्शन देखील, सॅम्पल देखील पास आला पाहिजे, डिटेक्शन कमी आले पाहिजे, तर आपल्याला दर चांगला मिळतो आणि चांगलं हार्वेस्टिंग आपल्याला त्या ठिकाणी करता आलं पाहिजे. त्यासाठी प्रामुख्याने खरड छाटणीपासूनच कुणाचंही मार्गदर्शन घ्या, स्वतःचं ओन मार्गदर्शन असेल म्हणजे स्वतःच्या ज्या प्रॅक्टिसेस असेल त्या केल्या तरी चालतील. काल परवा मला दोन तीन शेतकऱ्यांचे फोन आले निफाड तालुक्यामधून की किंगबेरी व्हरायटी आहे, क्रिम्सन व्हरायटी आहे, आम्ही दुसरा त्या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं होतं एक्स वाय झेड कोणाचं तरी, पण सर त्या ठिकाणी शंभर टक्के पाणी मण्यामध्ये आलं आहे, पण माल पूर्णपणे लूज पडलेला आहे, कुणीही त्या मालाला घेऊ शकत नाही, कृपया तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे हात जोडून विनंती केली की मला त्या ठिकाणी तुम्ही प्लॉटवर या. परंतु मित्रांनो, मी बऱ्याचशा वेळा सांगितलंय की ऑनलाईनमध्ये Doctor Kisan काम करतं, जिथं जिथं जाणं शक्य होईल. जे आता जसं हे स्वतः सी ए आहे, त्यांनी बऱ्याचशा वेळा मा मला फोन कॉल केले, दोन तीन वेळा मी हायवे टच गाव असल्यामुळं इथं येण्याचा प्रयत्न केला, काही टिप्स त्यांना दिल्या आणि पुढच्या वर्षी अजूनही चांगलं उत्पादन त्यांना कसं घेता येईल त्यासाठी खरड छाटणीपासून मिलीबगची समस्या असेल, डावणी मिल्डू असेल, गर्भधारणा चांगली करून चांगल्या पद्धतीचं काडीनियोजन करून एकरी आपल्याला दहा बारा टनाचं त्या ठिकाणी हार्वेस्टिंग कसं करता येईल, त्यासाठी दर चांगला कसा मिळेल आणि हे सगळं करत असताना उत्पादन खर्च आपल्याला कसा कमी ठेवता येईल याबाबत एक प्रश्न तुम्हाला विचारतो की ठीक आहे, तुम्ही तुमचा व्यवसाय बघून शेतीची आवड आणि शेती करता करताच आई वडिलांनी त्यातूनच उत्पन्न काढून तुम्हाला तुमचं शिक्षण पूर्ण केलं, तुम्ही स्वतः सी ए झालात आणि आज तुमचा तो व्यवसाय सुरू असताना देखील तुम्ही द्राक्ष शेती असेल, कांद्याचा पण प्लॉट Doctor Kisanकडे रजिस्टर आहे, भेंडीचा पण होता, सर्वात अगोदर तर भेंडीचाच केला तुम्ही.
भेंडीचं पण होतं माझं. बरोबर.
तर मग या सगळ्या गोष्टी म्हणजे का सातत्याने तुम्ही Doctor Kisanचा पाठपुरावा करत राहिले?
पाठपुरावा म्हणजे उत्पन्न म्हणजे मालाची क्वालिटी एकच नंबर होती मार्गदर्शनामुळे. काय होतं शेतकरी म्हणजे आता मला काय होईना, मला पण प्रत्येक गोष्टीमध्ये कंटेंट नाही माहीत राहत, कशा कुठल्या रोगावरती कुठलं दिलं पाहिजे. ते तुमचं जे शेड्यूल होतं ना ते प्रॉपर वेने येतं. आणि म्हणजे माझं एक ऑब्झर्वेशन असं, स्वतःचं ऑब्झर्वेशन असं झालं का Doctor Kisanला फोटो पाठवल्यानंतर त्यां एक माझं ऑब्झर्वेशन असं आहे की त्यांच्याकडे पण सर्व डिटेल त्या त्या एरियाची डिटेल असते, का तिथलं क्लायमेट कसं आहे, काय कसं आहे, त्यानुसार त्यांचं शेड्यूल येतं. त्याच्यामुळं काय होतं उत्पन्न चांगलं निघतं आणि हां प्रिव्हेंटिव्ह पण काम जातं आणि मी, अं, अजून एक अ- अनुभव असा आला का, रोग आल्यानंतर प्रिव्हेंटिव्ह काम केलं ना तर खर्च कमी होतो आणि रोग येऊन जर तेवढं कंट्रोल करायला त्याच्या दुप्पट अ, अ, खर्च होऊन जातो.
म्हणजे वेळीच रोगाचं निदान होतं थोडक्यात. ते ठराविक गोष्टी जसं द्राक्ष बागेमध्ये आपल्याला माहिती असते की पोंगा स्टेजमध्ये पाऊस आला तर डावणी मिल्ड्यू येईल, नायट्रोजन लेवल जिब्रालिकची लेवल वाढून त्या ठिकाणी घडबाळीवर जातील. मग त्याच्या अगोदरच आपण सायटोकॉनिन लेवल कशी वाढवायची, फुलोरा अवस्थेमध्ये गळकूज होऊ द्यायची नाही, मग योग्य बुरशीनाशकांच्या फवारण्या असतील, पाणी नियोजन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, अंतिम टप्प्यामध्ये मण्यात पाणी आल्यानंतर साईजच्या संदर्भामध्ये असेल, त्याचप्रमाणे येणारी शुगर असेल, लस्टर असेल, या गोष्टी चांगल्या आपल्याला कशा ठेवता येतील त्या संदर्भामध्ये प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करत जर गेलो तर चांगल्या पद्धतीने आपल्या हातात नफा असतो आणि आपला उत्पादन खर्च हा कमी कसा ठेवता येईल, आपली काळी आई जी आहे तिला सुपीक कसं ठेवता येईल, ऑर्गॅनिक कार्बन असेल, त्याचप्रमाणे बॅक्टेरियांच्या संख्या जमिनीत सातत्याने वाढवत जाऊन त्या वेलीची प्रतिकार क्षमता जर जास्त आपण ठेवली तर आपल्याला त्या ठिकाणी रोगाच्या बाबतीमध्ये कमीत कमी खर्चामध्ये कमी फवारण्यांमध्ये त्या ठिकाणी चांगलं उत्पादन घेता येईल. मित्रांनो, व्हिडिओचा सारांश जर आपण विचार केला की द्राक्ष शेती करत असताना गेल्या पाच सहा वर्षापासून शेतकरी तोट्याची शेती करतोय, पण बोटावर मोजणे इतके शेतकरी चांगलं टॅलेंट घेऊन चांगलं मार्गदर्शकाची निवड करून, इथं मी डॉक्टर किसानची निवड करा असं अजिबात सांगणार नाही, माझा आग्रहच नाही, कारण या वर्षी कुठल्याही पद्धतीत द्राक्ष शेतीचे नवीन शेतकऱ्यांना डॉक्टर किसानकडं त्या ठिकाणी प्लॉट रजिस्टर करणं शक्य होणार नाही. तरी देखील एक आजच्या व्हिडिओमधून सांगतो की जे नवीन काही शेतकरी इच्छुक असतील ते फक्त पंधरा फेब्रुवारीपर्यंत खरड छाटणीचं मार्गदर्शन नोंद करू शकतात. बाकी जे जुने शेतकरी आहेत ते कंटिन्यू करणारच आहेत. व्हिडिओचा सारांश तुमच्या लक्षात आला असेल, एक्सपोर्ट असेल, लोकल असेल, द्राक्ष शेतीमध्ये खरड छाटणीतील काम ज्याला आपण म्हणतो गर्भधारणेचं, एप्रिल छाटणीतील काम खूप महत्त्वाचं आहे आणि ते काम चांगलं केलं तर गोडीबार छाटणीमध्ये असे रिझल्ट तुमच्या डोळ्याला दिसतील, दोन पैसे आपल्या हातात राहतील, उत्पादन खर्च कमी होऊन चांगला नफा आपल्या हातात येईल. हाच व्हिडिओचा सारांश होता. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.